टिरलिक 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 टिरलिक.
माय बाई, कोणाचा फोन आहे वा हा? किती वेळचा वाजू राहिला. ही पोरगी घरीच सोडून गेली फोन. हां, तिला आवाज दिला तर आवाज नाही दिला पोरीनं. अशी निघाली की बस रे बस, तिला झपाट्याने निघाली पोरगी अन फोनही घेऊन नाही गेली. कोणाचा फोन येऊ राहिला काय माहिती एवढ्या वेळचा? वाजूच राहिला, वाजूच राहिला. मला उचलताही नाही येत बाई हा फोन कोणाचा येतो. हट्ट माय बाई, कसा उचला लागते काय माहिती हा फोन.
तू काय करू राहिली इथं? चल ना, मुन्नी वहिनी सारेजण बसलेले आहे ना, जेवाची वाट पाहताय, चल ना.
अव हाव, चलाच आहे. हा पान आनंदीचा फोन किती वेळचा वाजू राहिला तर मला उचलता येत नाही.
कोणाचा फोन आहे तर?
काय जुनं बापा, कोणाचा फोन आहे? लय वेळचा वाजत आहे.
काहून, आनंदी कुठे गेली?
अव आनंदी आता लोक बसलीच होती कंचनसोबत, गोष्टी करत होत्या दोघी आणि मी आली. मी म्हटलं चला माय जेवण करा. कंचनने म्हटलं तू जेवण कर माय बाई. तर ते म्हणतात की नाही नाही म्हणते काकू, आम्ही पाणीपुरी खायला जातो म्हणते. मी म्हटलं बापा, आता हा कोणता टाईम आहे पाणीपुरी खायचा? तर ते म्हणे नाही म्हणे आई, माई लई इच्छा राहिली म्हणे पाणीपुरी खायची, आनंदी म्हणे तर खातो म्हणे. तर मी म्हटलं जाय माय बाई, आता तू म्हणून राहिली तर जाय म्हटलं. भल कोणत्या टायमाला पाणीपुरी खाऊ राहिली म्हटलं, संध्याकाळी जासान. नाही नाही म्हणे, आताच जायचं आहे म्हणे. तर बापा गेल्या त्या पाणीपुरी खायला आणि मोबाईल इथंच ठेवून गेल्या.
मोबाईल भुलली का आनंदी?
हा, नेलाच नाही तिनं.
टिरलिक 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 टिरलिक.
पण बाप्पा किती वेळचा बाजूला, मला उचलताच येत नाही.
अबे तुला काय समजते? ते हिरवं बटन नाही का, त्याला असं वरती कर आणि मग फोन उचलल्या जाते.
हो बापा, तो बटनावाला आपला फोन चांगला आहे बाप्पा. फोन आला तर हिरवं बटन दाबा आणि फोन बंद करायचं असलं की लाल बटन दाबा, तेवढं येते बाप्पा मला. हे कायचं येते?
ते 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 हिरवं हिरवं नाही आहे का, ते वरती कर, फोन उचलल्या जाते.
अरे बाप्पा, तुम्ही म्हणता तर.
हॅलो आनंदी, तू निघाली नाही का ग? आम्ही तर निघालो घरून, जगदीशजी आणि मी निघालो. तू निघाली का? पार्कमध्ये पोहोचली का तू? बस जगदीशजी आणि मी पार्कमध्ये पोहोचतच आहो, गाडीतच आहो आम्ही.
नाही बाई हो, मी जगदीशजीचं नाव घेता नाही बाई. कोण बोलत आहे बाप्पा?
कोणाचा फोन आहे?
काय माहीत बाप्पा कोणा बाईचा फोन आहे. हॅलो, आनंदी नाही आहे घरी, आनंदी पाणीपुरी खायला गेली. तुम्ही कोण बोलता तर?
अरे आई, फोन तुम्ही ना उचलला का? मी आनंदीची जेठानी बोलत आहो. बरं, आनंदी निघाली का घरून?
हो हो, आनंदीन कंचन सध्याच निघाली घरून.
आई, फोन ठेवतो.
हॅलो हॅलो, मी काय म्हणून राहिली? माय बाई हो, फोन काढला हिच्या जेठानी आता.
कोणाचा फोन होता?
अव आनंदीच्या जेठानीचा फोन होता बाप्पा.
त्या पोरीचा फोन होता का? काय म्हणे पोरगी?
बापा ते म्हणत होते की जगदीशजी आम्ही निघालो म्हणे आणि बस पोचतोच म्हणे पार्कमध्ये, तू ये म्हणे, असं तशी गोष्ट करत होती बा. काही समजलं नाही मला यायचं. तसं मला वाटलंच होतं ह्या पोरी काही ना काही घोर करू राहिल्या, वाटलंच होतं मला. मला म्हणे पाणीपुरी खायला चालली म्हणे. ते पोरगी म्हणते की तुम्ही पोचले का म्हणते पार्कमध्ये, मी येऊस राहिली म्हणते. काय आहे हे काही समजून नाही राहिलं यायचं मॅटर मला. मला वाटलं ह्या पोरी काही ना काही घोर करू राहिल्या म्हणून, पण काय आहे काही समजून नाही राहिलं बा. काय चालू आहे आनंदीचं काय नाही काही समजून नाही राहिलं.
असून देईल काही काम, तू काय टेन्शन घेऊ एवढं?
नाही हो बाप्पा, लय टेन्शन येते. पोरीचं अजून लग्न नाही झालं, काही उष्णीत झाली तर काय करसान?
काय होते, टेन्शन नको घेऊ.
बरं, तिची जेठानी आणि जगदीशजी तिला भेटायला येणार होते तर घरी आले काय झालं त्या लोकांना? घरी कोण नाही आले ते? आणि पार्कमध्ये कोण बोलवलं? आणि आनंदी मासंग खोटी कोण बोलली? विचार करायला लागते ना बापा, सरस विचार करायला लागते.
बरं, आनंदी आल्यावर विचारून घेशील आनंदीला. चल आता जेवण करून घेऊ.
काय बाप्पा, आता मग जेवण बी धकते.
काऊन, काय झालं?
काय झालं म्हणजे तुम्हाला दिसून नाही आलं काय झालं तर? तुमच्या डोळ्याने दिसून नाही राहिलं तुम्हाला? हां, आताच तर तिच्या जेठानीचा फोन आला होता आणि जगदीश बाबी येत आहे म्हणते ना. काय झालं काय माहिती आहे हे कायसाठी बोलायला उरायले, काय झालं? हां, आता विचारायला लागेल, टेन्शन नाही मला.
काही नाही ना हो, फालतूचं टेन्शन घेऊ राहील तू. असेल काही काम.
बरं काही काम होतं तर घरी काऊन नाही आले मग ते भेटायला? घरी काऊन नाही आले? विचार केला तुम्ही ना कधी हां की घरी काऊन नाही आले ते भेटायला?
बरं आनंदी आल्यावर विचारून घेशील आनंदीले. चल आता.
काय बापा तुम्ही तुम्ही तर कोण्या गोष्टीत टेन्शनच नाही घेत बापा.
टेन्शन घेऊन काही होणार आहे का? येऊ दे ना आनंदीले, मग विचारू.
बरं बापा आता तुम्ही म्हणता तर. हो ना हो, या पोरींना काही ना काही घोर केला बा, काही ना काही केला घोर येईना. मला मोहिनी ताईनं काऊन भेटायला बोलवलं असेल, काय झालं काय माहीत बाप्पा. जगदीशजी काय म्हणून राहिले काय नाही काही समजून नाही राहिलं मला. आता ताईनं तर साक्षगंध बी तोडलं बाप्पा. आता आई बाबाला कसं सांगू काय सांगू, काही काही समजूच नाही राहिलं आता काय करून काय नाही तर. आले का नाही लोक? किती वेळची वाट पाहू मी यायची. नाही चालली गेली, कुठं गेली तर? तिला म्हटलं होतं की माझ्यासोबत राहशील म्हणून, ती नाही आली. काय करू? जगदीशजीले पहिलेच मी सर्व सांगितलं असतं ना तर मी ह्या सिच्युएशनमध्ये फसली नसती, काही नसतं, मस्त चालू असतं बापा सर्व. फालतूच्या फालतू मी भिली मी आणि मी सांगितलं नाही जगदीशजीले पुरी हकीकत. पहिलेच मी जगदीशजीले सर्व सांगून द्यायला पाहिजे होतं. जगदीशजीनं जेव्हा मला विचारलं होतं तेव्हा माझीच गलती आहे याच्यात. आता किती भारी चाललं मला, किती भारी चाललं. म्हणून म्हणतात की जे खरं खरं असलं ते सांगून द्या, कोणती गोष्ट लपवाव नाही. एक खोटं लपवायसाठी 100 खोटं बोलायला लागते. मीनं फालतू लय मोठी गलती केली मीनं. आता किती उतरली मी, किती उतरली जगदीशजीच्या नजरमधून, किती उतरली मी, किती भरोसा केला होता ताईनं मावर. तुझ्या जिंदगीमध्ये काही राज आहे का, कोणी तुझ्या बॉयफ्रेंड होता का, असं मला विचारलं होतं ताईनं. मी तेव्हाच ताईला सांगून दिलं असतं तर जाऊ द्या, सांगितलं नव्हतं तर नंतर ते मी सांगायला पाहिजे होतं. मला माहीत होतं ना ते कसे आहेत काय आहे, त्याचा स्वभाव मी ओळखला होता. तर मी ताईले मला जेव्हा अमरनं धमकी दिली ना 1 लाख रुपये दे, तेव्हाच मी जगदीशजीले सर्व खरं खरं सांगून द्यायला पाहिजे होतं. माझीच गलती आहे, पण मी बी तर सांगणार होती ना, मला चान्सच नाही भेटला सांगायला. मधात मी काही ना काही काही ना काही होतच होतं, नाही तर मी ना सांगून दिलं असतं सर्व जगदीशजीला हकीकत. आता मी किती फसली, आता माझी अशी हालत झाली, घरकी ना घाटकी अशी हालत झालेली आहे माई आता.
आनंदी, ए आनंदी.
अरे मोहिनी ताई आल्या वाटते. ताई आले का तुम्ही? का जगदीशजी नाही आले? ताईला मासंग बोलायचं नाही आहे, ते नाही आले?
अगं वेट वेट वेट, ते येतच आहे, गाडी पार्क करत आहे, येत आहे.
मला वाटलं ताईला मासंग बोलायचंच नाही का म्हणून नाही आले का ते?
नाही ग, काऊन नाही बोलायचं राहील? हां, काऊन नाही बोलायचं राहील? आले ना ते बी आले.
ताई ताईला खूप राग आलेला आहे का मायावाला?
हो, गोष्टच अशी आहे, राग तर आलेला आहे त्यांना, खूप राग आलेला आहे.
पण ताई याच्यात माझी काही गलती नाही आहे, देवाची शपथ घेऊन मी सांगतो, माझी काहीच गलती नाही आहे.
अगं समजू शकतो मी, समजू शकतो.
तुम्ही समजत आहे पण जगदीशजी नाही समजत आहे ना?
समजतेन ते बी समजतेन, त्यांना समजून सांगू ना. तुझी गोष्टच ऐकायला आलेलो आम्ही. त्या मुलाने तर त्याची गोष्ट सांगून घेतली आणि त्याच्या गोष्टीवर विश्वास ठेवून जगदीश भाऊजींना साक्षगंध तोडून टाकलं, पण तुझी गोष्ट तर कोणी ऐकलीच नाही, म्हणून मी त्यांना जबरदस्तीने घेऊन आलेली आहे.
ताई मी तुम्हाला खरं सांगतो, खरं शपथ घेऊन सांगतो, मी सर्व जगदीशजीला सांगणार होती, सर्वच सांगणार होती, पण मा पहिले त्या अमरनाच तर सांगून दिलं जगदीशजीला सर्व, आणि तो खोटा बोलत आहे, त्यानं माझी फसवणूक केलेली आहे. मी त्याची फसवणूक नाही केली ताई, नाही केली, मी खरं सांगत आहे.
हो, आता ते येतील ना, त्यांना सर्व सांगून देशील, जे जे तुझ्यासोबत झालेलं आहे जगदीशजीला सर्व सांगून देशील.
ते विश्वास करतील का माझ्या गोष्टीचा, करतील का?
काऊन नाही करतील? तू खरी आहे ना? हां, खरी आहे ना तू?
हो ताई, मी एकदम खरी बोलत आहे.
थांब, त्यांना येऊ दे, मग सर्व सांगशील.
ताई जगदीशजीचं पण असं शोभलं का? हां, माय काही ऐकलं नाही काही नाही, त्या पोराचं ऐकलं आणि बस झालं, आणि लगेच साक्षगंध तोडून टाकलं, माई काहीच गोष्ट ऐकली नाही. हे शोभलं का जगदीशजीचं? शोभलं का? तुम्हीच सांगा, खरं बोला तुम्ही.
नाही ग, शोभलं तर नाही, पण आता कोणत्याही माणसाला राग येणारच आहे ना. हां, राग येणारच, साहजिक आहे.
हो, पण माझी गोष्ट तर ऐकून घ्यायला पाहिजे होती ना.
तुला काय वाटते, तुझ्या संग साक्षगंध तोडल्यावर ते खूप खुश होते? किती नाराज होते जगदीशजी, खूप नाराज होते, खूपच. मी तुला सांगू नाही शकत जगदीश भाऊजी किती नाराज होते, तर खूपच नाराज होते. काही खात नव्हते, पित नव्हते, कोणासंग बोलत नव्हते, काही नाही. कसं आहे, तुला एक गोष्ट सांगू का? माझ्या लग्नाला पण आता काही जास्त दिवस झालेले नाही आहे, तुला तर माहिती आहे. पण मी जेवढे पण दिवस घरामध्ये राहिली, मला एक गोष्ट समजली की जगदीश भाऊजीला बिलकुल खोटं बोललेलं पसंत येत नाही, बिलकुलच नाही. ते खोटं बिलकुल खपून घेत नाही. त्याची आईच बोलली ना तर त्याच्या आईला पण ते कल्ला करतात. जगदीश भाऊजी स्वतः बी कधी खोटे बोलत नाही. हां, प्रॉब्लेम तिथे आहे. ते म्हणतात की मला काऊन नाही सांगितलं? मी विचारलं होतं जेव्हा आनंदीला की काही आहे का बा असं तसं, तर तिने काऊन नाही म्हटलं, ती माझ्यासोबत खरी काऊन नाही बोलली? जाऊ दे, तेव्हा नाही बोलली. नंतर आमचं साक्षगंध झाल्यानंतर आम्ही फोनवर बोलायला लागलो असं तसं, तेव्हा तर मला सांगायला पाहिजे होतं, तेव्हा पण नाही सांगितलं म्हणते तिनं. त्या पोराने येऊन सांगितलं. प्रॉब्लेम तिथं आहे.
ताई, मला आहे ना खरं सांगू ना, मला भीती वाटली होती, खूप भीती वाटली होती ताई. मला असं वाटलं होतं की मी खरं सर्व काही खरं सांगून देईन ना तर जगदीशजी साक्षगंध तोडून टाकतील, मला असं वाटलं होतं.
जे झालं असतं ते पाहिलं असतं, पण खरं तर बोलून द्यायला पाहिजे होतं ना तू पण.
ताई, मी नंतर खूप सांगायचा प्रयत्न केला, पण काही ना काही अडथळे येतच होते मधामध्ये.
बरं, तेव्हा नाही सांगितलं ना, आता तर कोणते अडथळे नाही आहे ना, आता सर्व सांगून दे.
हो ताई, पण कुठं आहे जगदीशजी? ते तर आलेच नाही अजून.
अरे हो, आतापर्यंत ते आले पाहिजे होते, आले का नाही अजून?
मला असं वाटते त्याला माझ्यासंग बोलायचंच नाही आहे, काही बोलायचं नाही आहे त्याला माझ्यासोबत.
नाही ग, आलेले आहेत ना ते. काऊन नाही बोलायचं आहे? बोलायचं आहे म्हणूनच आलेले आहे ना. काऊन नाही आले पण अजून? ते बघ, ते आले जगदीश भाऊजी.
हो, आले आले.
काऊन जगदीश भाऊजी एवढा उशीर काऊन लावला?
वहिनी, गाडी पार्क करायला जागा नव्हती भेटत म्हणून टाइम लागला.
नाही म्हटलं बापा कुठं गेले आणि कुठं नाही तर.
नाही नाही, मी ना म्हटलं ना मी येतो म्हणून, तर मी येणारच ना. मी खोटाडा नाही आहो ना, मला खरं बोलणं येते, खोटं बोलणं नाही येत.
बघा ताई कशी बोलत आहे, यांना रागच आलेला वाटते अजून.
नाही ग, राग नाही आला जगदीश भाऊजीला. तू तू तुझ्या मनात जे आहे, जे तुला म्हणायचं आहे, जे बोलायचं आहे ते आता तू बोल. आता कोणता अडथळा नाही आहे इथं. आता तुला जे म्हणायचं आहे, जे बोलायचं आहे ते तू बोल. बोल आनंदी, तुला काय म्हणायचं आहे बोल जगदीश भाऊजीसोबत.
पण ताई, ते रागवतील तर नाही ना मावर?
नाही ग, रागवतीन कशाला, एवढे बी खराब नाही आहे ते. बोल.
बोल, तुला काय बोलायचं आहे लवकर बोल, टाइम नाही माझं.
बोल ना, जा.
हो ताई. जगदीशजी, मला माफ करून द्या, मी ना तुम्हाला खरं नाही सांगितलं, माफ करून द्या. मला असं वाटलं होतं आपलं साक्षगंध तुटून जाईल म्हणून मी ना तुम्हाला खरं नाही सांगितलं. तुम्हाला एवढं विचारल्यावर की मी तुम्हाला सांगितलं नाही.
हो, एवढंच बोलायला बोलवलं होतं का?
नाही, मी तुम्हाला सांगत आहे ना, तो जो अमन आहे ना तो एक नंबरचा खोटारडा पोरगा आहे. मी ना त्याला धोका नाही दिला, त्यानं मला धोका दिला होता. त्यानं माझ्यापासून खूप पैसे लुटले. मी किती गरीब आहे तुम्हाला माहीत आहे ना, तरी पण त्यानं माझ्यापासून पैसे घेतले. म्हणे मला जॉब लागेल म्हणे, मग आपण दोघं लग्न करू म्हणे, असं आमिष टाकून नाही का जॉबचं खूप माझ्यापासून पैसे घेतले. एक माणूस जॉब लावणार आहे म्हणे, तो जॉब लावून देते म्हणे, असं तसं त्यानं खूप खूप मला ह्याच्यामध्ये घेतलं आणि माझ्यापासून पैसे घेतले.
मग मी त्याच्यावर आहे ना लग्नासाठी प्रेशर टाकलं की आपण लग्न करू, लग्न करू. तर मग त्यांनी काय म्हटलं, ठीक आहे म्हणे, तुझ्या घरी जेवढा पैसा लागता आहे म्हणे सर्व पैसा गिसा घेऊन म्हणे येऊन जाय म्हणे, आपण पळून जाऊ म्हणे. मग मी त्याला फोन करून सांगितलं की माझ्या घरी काही पैसा लागता नाही आहे, काही माझं पैसे नाही आहे, काही नाही आहे, मी जाऊ. तर मग मी गेली, म्हणजे की त्याच्यासोबत मी पळून जायला पण तयार होती. मी तुम्हाला खरं खरं सांगत आहे, जे काही आहे ना पूर्ण स्टोरी सांगत आहे, खरं खरं सांगत आहे. मग मी त्याच्यासोबत पळून जायला पण तयार होती. मी माझे कपडे लत्ते सर्व भरले. अर्ध्या रात्री त्याची मी रोडावर वाट पाहत होती की कधी येणार कधी येणार, तो आलाच नाही. मी त्याला फोन केला तर तो म्हणे आता तुझ्याजवळ काही पैसे नाही आहे म्हणे, तू माझी काही कामाची नाही आहे म्हणे, मला एकदम चांगली पैशावाली पोरगी भेटली म्हणे, आता मी तिच्या संग रिलेशनशिपमध्ये आहे म्हणे, तुझ्यासोबत ब्रेकअप म्हणे, पैशासाठीच प्रेम केलं होतं म्हणे मी तुझ्यावर, आता तुझ्याजवळ पैसा नाही म्हणे, तू माझी काही कामाची नाही आहे म्हणे. त्या पोरीसाठी त्यानं मला सोडलं. नंतर मग तुम्ही आले माझ्या जिंदगीमध्ये, तुमच्यासोबत माझ्या साक्षगंध झालं. तर मग तो त्याला माहीत पडलं की तुम्ही डॉक्टर आहे, असं आहे तसं आहे. तर मग तो मला ब्लॅकमेल करायला लागला की म्हणे की 1 लाख रुपये दे म्हणे, नाही तर मी सर्व हकीकत तुझ्या नवऱ्याला सांगून देणार म्हणे, तुझे लग्न नाही होऊन देणार म्हणे. तर माझ्याकडे कुठे 1 लाख रुपये आहे, मी तुम्हाला थोडी ना मागू शकतो, आपलं लग्न नाही झालं, मी त्याला तुम्हाला 1 लाख रुपये नाही मागू शकत, त्याला मी काही दिले नाही. तर त्यांनी तुमच्याजवळ येऊन सांगून दिलं की आमचं अफेअर होतं, असं होतं तसं होतं. पण त्यानं जे बी सांगितलं ना अफेअर होतं, पण त्यानं जे बी सांगितलं ना ते खोटं खोटं सांगितलं. अफेअर होतं आमचं, पण त्यांनी माझ्यावर खरं प्रेम नव्हतं केलं. मी त्याच्यावर खरं प्रेम केलं होतं, पण त्यांनी माझ्यावर खरं प्रेम नव्हतं केलं. त्यानं फक्त पैशासाठी माझ्यावर प्रेम केलं होतं आणि पैसे नव्हते माझ्याजवळ, पैसे संपले आणि त्यानं मला सोडून दिलं. त्यांनी असं सांगितलं तुम्हाला की मी त्याला सोडलं, पण मी त्याला नाही सोडलं, त्यांनी मला सोडलं दुसऱ्या पोरीसाठी, पैशावाल्या पोरीसाठी.
आणि त्याला सोडून दुसरा पोरगा पकडला होता म्हणते, त्याचं काय?
नाही जगदीशजी नाही, खोटा बोलत आहे तो. पहिले अमन होता, अमन नंतर तुम्हीच, बस कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं. तो खोटा बोलत आहे, आपलं लग्न तोडायसाठी खोटा बोलत आहे तो.
तुझ्याजवळ काय सबूत आहे आणि तू एवढा खोटा काऊन बोलीन?
तुम्हाला माहीत नाही जगदीशजी, तो बहुत खतरनाक पोरगा आहे, खूप खतरनाक आहे.
तुझ्याजवळ काही सबूत आहे का?
नाही बा, माझ्याजवळ सबूत तर नाही आहे काही, पण मी आहो, मी खरी बोलत आहो.
जगदीशजी, ते जे म्हणत आहे ना, मला पण वाटत आहे आनंदी खरी बोलत आहे म्हणून.
वहिनी, आतापर्यंत ही मासम खोटी बोलली, मी कसं यकीन करून घेऊ की आता ही जे सांगत आहे ते खरं आहे म्हणून? कसं यकीन करून घेऊ मी?
यकीन करावंच लागेल जगदीशजी, तुम्हाला करावंच लागेल.
आनंदी, खूप विश्वास होता तुझ्यावर, खूप भरोसा होता. तुनं पूर्ण माझा भरोसा तोडला. आता भरोसा करायचं माझं मन आहे, तरी बी माझं एक मन आहे ना अंदरून, ते म्हणते की भरोसा नको करू.
<laughs> नाही नाही, मी खरी बोलत आहे, मी खरी बोलत आहे <laughs> जगदीशजी, मी खरी बोलत आहे, माझ्यावर यकीन करा.
जगदीश भाऊजी, ते खरी बोलत आहे, खरी बोलत आहे ते.
जगदीशजी, तुम्हाला जर साक्षगंध तोडायचं असेल तर तुम्ही साक्षगंध तोडू शकता. आता जे माझ्या नशिबात लिहिलेलं आहे ते तर होणारच आहे, पण मी खरी बोलत आहे आणि सबूत माझ्याजवळ नाही आहे. सबूत माझ्याजवळ आहे.
अरे, हा कोणाचा आवाज आहे? कोण बोललं?
कोणाजवळ आहे सबूत? कोण बोलत आहे?
भाऊजी, माझ्याजवळ आहे सबूत. अरे कंचन, तुझ्याजवळ कोणता सबूत आहे? आनंदी, माझ्याजवळ आहे एक सबूत.
कोणता सबूत आहे सांग मला.
थांबा भाऊजी, माहीत पडेल तुम्हाला कोणता सबूत आहे तर. कंचन, कोणता सबूत आहे? थांब ना आनंदी, तुला बी माहीत पडेल ना. मी काय म्हणतो, इकडे या.
कोण आहे बाप्पा? कोणालाही म्हणत आहे? या समोर या तुम्ही. अरे, हे तर तेच पोरगी आहे ना जिले मी वाचवलं होतं अमनपासून? हे तेच आहे ना अमन इले बी धोका देत होता? हो आनंदी, बरोबर ओळखलं तू ना, हे तीच आहे. दीपिका, जे खरं खरं आहे ते ते सांगून दे. हे आनंदीचे होणारे मिस्टर आहे, यांना सांगून दे. अमननी यांना पण चुगल्या सांगितल्या म्हणते आनंदीच्या, तर यांचं साक्षगंध तुटणार आहे. कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे. जे जे काही आहे खरं खरं ते सांगून दे भाऊजीला. मन कसं आहे काय आहे सर्व सांगून दे. तुला आनंदीनं वाचवलं होतं ना?
हो दादा, आनंदी जे पण सांगत आहे ना अमनच्या बाऱ्यात ते सर्व खरं आहे. अमननी मला पण फसवलं होतं पैशासाठी आणि मला पण तो पैसे मागे म्हणे, आपण लग्न करू म्हणे, मला जॉब लागणार तर चांगलं लग्न करू म्हणे आपण, तर मला जॉब लागायसाठी पैसे पाहिजे म्हणे, असं तसं मला म्हणत होता. मला पण त्यांनी पैशाने लुटलेलं आहे. अमननी मग माझ्यासोबत पण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या होत्या. आपण असं करू, तसं करू, आपण लग्न करू, मला चांगला जॉब लागला तर मग आपण लग्न करू, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, असं तसं म्हणून नाही का खोट्या खोट्या गोष्टी करून माझ्यासोबत मला पण त्यांनी फसवलं होतं आणि माझ्यापासून पण त्यांनी खूप पैसे लुटले. मला आनंदीने वाचवलं. आम्ही दोघंजण एकदा पार्कमध्ये बोलत होतो तर तिथे आनंदी होती. आनंदीने पाहिलं तर तिने विचार नाही केला की अमन हिच्यापासून बदला घेणार का, दुश्मनी होणार का, काही होणार, असा काही विचार नाही केला आणि तिने मला त्याच्या जाळ्यातून वाचवलं. आनंदी होती म्हणून माझी फसवणूक नाही झाली, नाही तर माझी फसवणूक करणार होता अमन. अमन काही चांगला नाही आहे, एक नंबर खोटारडा पोरगा आहे. तुम्हाला जे काही त्यानं सांगितलं ना आनंदीच्या बाऱ्यात ते सर्व खोटं खोटं सांगितलं. ते त्याच्यातनी थोडंसं पण काही खरं नाही आहे. तो स्वतः एक नंबरचा खोटारडा आहे. त्यांनी मला बी फसवलं होतं. तुम्ही विश्वास करा दादा, आनंदी जे बोलत आहे ते खरं बोलत आहे आणि आनंदी मनाची खरंच खूप चांगली आहे, खूप चांगली मुलगी आहे ती. आनंदीने माझी जिंदगी खराब होण्यापासून वाचवली. खूप चांगली मुलगी आहे ती. तुम्ही विश्वास करा आनंदीवर, विश्वास करा भाऊ. आणि मी एक मुलगी नाही आहे की जे त्याच्या जाळ्यामध्ये फसलेली आहे. तो त्याचा धंदाच आहे दादा. तो तो आहे ना पैशासाठी मुलींना फसवते, पैसे घेते मुलींपासून, नंतर मुलींना सोडून देते. आनंदीने तुम्हाला सांगितलं होतं ना की त्यांनी तिच्यावर पैशासाठी प्रेम केलं होतं, ते खरं आहे. त्यांनी पैशासाठी माझ्यावर पण प्रेम केलं होतं, मला पण त्यांनी धोका दिला. माझ्यापासून पण त्यांनी खूप पैसे लुटले, खूप पैसे लुटले त्यांनी. मला नाही माहिती अमनने तुम्हाला काय काय सांगितलं आनंदीच्या बाऱ्यात, हे तर मला काही माहिती नाही, पण मी हे गॅरंटीनं सांगू शकतो की तो मुलगा एक नंबरचा लबाड आहे, एक नंबरचा खोटा आहे. त्यांनी तुम्हाला जे बी सांगितलं असेल ते खोटं सांगितलं असेल आणि तो खोटा असा बोलतो की असं वाटते की तोच खरा आहे, बाकी सर्व खोटे आहे. आणि तो अशाच गोड गोड गोष्टी करून आहे ना लोकांना फसवतो, कारण गोड गोड गोष्टी करून त्यांनी मला बी फसवलेलं आहे. म्हणून जे माझ्यावर बितलं मी त्याच्यावरून तुम्हाला सांगू शकते की तो एक नंबरचा लबाड मुलगा आहे. आनंदीच खूप चांगली मुलगी आहे, खूपच चांगली आहे. तुम्ही आनंदीसोबत साक्षगंध नका तोडू. खूप चांगली मुलगी आहे ती, खूपच चांगली आहे. तुम्ही खूप नशीबवाले आहे, आनंदी तुम्हाला भेटली.
आनंदीचं मन खूप साफ आहे, खूप चांगलं मन आहे तिचं.
बस बस ताई, आता सांगू नको. आता समजलं मला, समजलं. आनंदी खूप चांगली आहे. तो अमनच माझ्याशी खोटा बोलला. मला समजलं, समजलं मला.
पा भाऊजी, आनंदी खरी होती, अमन खोटा होता. कधी कधी आपण कानानं ऐकतो, डोळ्यानं पाहतो ना, ते पण कधी कधी खोटं निघत असते. म्हणून माणसानं खूप विचार करून, सोचून समजून कोणता निर्णय घ्यायला पाहिजे. आज तुम्ही साक्षगंध तोडलं असतं, काय झालं असतं? आनंदीची तर जिंदगी खराब झाली असती ना बिचारीची.
नाही नाही, माझ्याच्यानं गलती झाली, खूप मोठी गलती झाली. मी माझी गलती एक्सेप्ट करतो. आनंदी, मला माफ करून दे, माफ करून दे मला. जाने अनजाने मी तुला खूप काही बोललो, खूप मन दुखवलं मी तुझं. मला माफ करून दे प्लीज.
नाही नाही जगदीशजी, मला माफी नका मागू, माफी नका मागू मला. कुठं ना कुठं माई पण गलती आहे. मी पहिलेच तुम्हाला सर्व खरं खरं सांगून द्यायला पाहिजे होतं, पूर्ण खरं तुम्हाला सांगून द्यायला पाहिजे होतं, तुमच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता. मीनं माई बी गलती आहे, मीनं तुम्हाला सांगितलं नाही, मी खोटी बोलली, मला माफ करून द्या, मला पण तुम्ही माफ करून द्या.
नाही आनंदी, तुझी कमी चुकी आहे, जास्त चुकी माझी आहे. मी ना तुझ्यावर विश्वास नाही ठेवला.
अरे बाप्पा, आता माफीच मागत राहसान. जाऊ द्या, जे झालं ते झालं. देर आहे दुरुस्त आहे, अंत भला तो सब भला.
कंचन, आज तुनं जे माझ्यासाठी केलं ना, मी ते कधीच नाही विसरेन, कधीच नाही विसरेन मी. तू माई मैत्रीण नाही, तू माई बहीण आहेस, बहीण आहेस तू माई. तू ना किती माझ्यासाठी केलं, किती केलं तू ना माझ्यासाठी. आनंदी, असं नको बोलू. काय केलं मी ना? काही नाही केलं, जे खरं होतं ते सांगितलं. कंचन, ते उपकार कसे फेडीन मी? हे फेडू गिडू नको माय उपकार. माझ्यासाठी बी एक पोरगा पाय, जीजूसारखा हँडसम डॉक्टर असा माझ्यासाठी बी एखादा पोरगा पाय. <laughs> तो तर तुला तुझ्यासाठी स्वतःच पाहा लागेल.
खरं कंचन, तुम्ही होत्या म्हणून मला माझ्या गलतीची जाणीव झाली. तुम्ही ना आमचं साक्षगंध तुटता तुटता वाचवलं. Thank you so much.
अरे जीजू, thank you गिंक्यू म्हणायची गरज नाही. बरं कंचन, तू होती म्हणून, मोहिनीताई होती म्हणून आणि दीपिका तू, तुम्ही तिघींनीही खूप मदत केली, खूप मदत केली. तुमच्या तिघीमुळे माझं साक्षगंध तुटता तुटता राहिलं. तुमच्या तिघीला thank you.
अरे नाही नाही, thank you तू कशाला म्हणते? Thank you तर मी म्हणायला पाहिजे तुला. तू माझी जिंदगी बर्बाद होण्यापासून वाचवली, त्या अमनच्या जाळ्यातून मला काढलं. Thank you तर मी म्हणायला पाहिजे. तू ना जे माझ्यासाठी केलं ना, त्याच्या बाबतीत तर हे काहीच नाही आहे गं, थोडंसंच आहे. म्हणून म्हणतात, जे आपण चांगले काम करतो ना, ते कधी ना कधी आपल्या आळे जरूर येतात.
ताई, हे खरं बोलल्या तुम्ही.
आनंदी, सॉरी.
अरे नाही नाही, तुम्ही कशाला सॉरी म्हणता, मी सॉरी. बापा रे, आता काय एकामेकाला सॉरी सॉरीच करत राहसान का तुम्ही? जीजाजी, मागच्या बारीनं तुम्ही आनंदीला भेटायला आलते तर मी नव्हती बा. हां, मला ट्रीट नाही दिली तुम्ही ना, आनंदीला सर्वायला दिली होती. आता ती ट्रीट तुमच्या इकडे बाकी आहे.
अरे हो, काय ट्रीट पाहिजे?
आम्हाला तुमच्याकडून आता पिझ्झाची पार्टी पाहिजे सर्वांना.
हो चला, सर्वांना माझ्याकडून पिझ्झाची पार्टी, चला.
नाही नाही, आम्ही घरी जातो, आम्हाला घरी जायला उशीर होईल. आनंदी, काही उशीर गिशीर नाही झाला, काकूला काही सांगून देऊ आपण, चल.
अरे हो आनंदी, मी फोन केला होता ना, तर आईने फोन उचलला होता. आई संग बोलली होती मी. तिला माहीत झालं की मी आणि जगदीशजी तुला भेटायला येणार आहे.
ताई काय म्हणे ताई?
मी काही बोललीच नाही आईसोबत, बस विचारलं आणि फोन कट केला.
बापा रे, मग लवकर जा लागेल घरी. आनंदी भेट आहे, जाऊ दे ना, नंतर पाहू आता, नंतरची नंतर पाहू. आता चल, पहिले पिझ्झा पार्टी करू, मग जाऊ घरी, पाहू मग घरी जाऊन काय आहे आणि काय नाही.
अरे हो आनंदी, मी बोलून घेईन आईसोबत, मी सांगेन आईला काही ना काही कारण. चल.
नाही ना ताई, तुम्हाला नाही माहीत, आई छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेते.
तर आताच तर टेन्शन फ्री झाली तू, आता काय परत टेन्शन घेत आहे? पाहू ना नंतरची नंतर. चल.
चल पिझ्झा पार्टी करू चल.
बरं ताई. हे झाली ना गोष्ट.